नमस्कार मंडळी, Good
नमस्कार.
नमस्कार, गुड Morning.
morning. आज कुठे निघालात पुन्हा? काल तर जाऊन आलात.
पालीला.
अरे वा,
आम्ही चाललोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. सकाळच उठलोय. ओवी तर पहिलेच रेडी झाली सगळ्यांच्या आधीच.
हम्म.
सगळ्यात उशिरा उठून सगळ्यात आधी रेडी झाली.
दीदी रेडी, <laughs> दीदी रेडी झाले, मी नाही झाले अजून. चहा घेते जरा, आताच नाश्ता केला तर चहा घेते थोडा, तर मेकअप वगैरे करेन आणि रेडी होईन. <laughs> आम्ही चाललोय आता पालीला.
ही ही ह्या दोघी जणी बघ कशा.
दीदी आले,
तू नाही येणार?
चला दर्शनाला जाऊया, बल्लाळेश्वर pali ganpati.
दर्शनाला जाऊया. आम्ही सगळ्यांसोबतच जातो, या सगळ्यांना घेऊनच जातो. त्यामुळे खूप दिवस झाले गेलो नाही. ट्रिपला पण जाऊन आलो, पण गणपती बाप्पाचं काही दर्शन घेतलं नव्हतं, म्हणून बोलला आज जाऊया. दीदी पण आहे, तर मस्त सकाळी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग घरी येऊ.
तू नाही येणार?
आपल्याला घेऊन कोण जाईल?
मी नाही आलो तर मग तुम्ही कसे जाणार?
<laughs> मामा येईल, मामा येईल आपल्याला घेऊन.
गाडी कोण चालवेल?
मी चालवेन गाडी.
ओवी
चालवशील?
आता आता मामाला मोठी गाडी घ्यायला लागणार आहे असं वाटायला लागलंय.
चालवणार आहे. हा, आता ओवी मोठी झाली, तिला एक सेपरेट सीट
नाही तर मग
7 सीटर घेऊ.
लागते.
आता ओवीला नाही तर मग शूलमध्ये टाकायचं आणि आपण फिरायला जायचं. काय ग, चालेल ना? नाही,
तिला एक सेपरेट सीट लागते, मांडीवर पण वजन लागते. तर 25 किलो झालंय की नाही?
हम्म.
तिला आता तिकीट टाकायची आपण.
मांडीवर चालायचं, आता नाही.
पहिले छोटी होती तेव्हा चालायचं, आता काय नाही, आता मोठी झाली ती.
पाय दुखतात आता.
आणि पाठी पण ऍडजस्ट नाही करत बघ कशी.
मम्मीच घेत नाही हो तुझी तुला मांडीवर, मावशीच घेते शेवटी. विचार, काल पण तू परत माझ्याच मांडीवर आली आणि झोपली. आता तुम्ही नाश्ता केलात ना आणि लगेच मॅगी. काय रे प्रीत, तू पण आता लहान झालास तिच्यासोबत.
पॉकेट मध्ये
आणि ती पण बघ, मामा ये खायला, आपण दोघं खाऊ. दोघांनी पण व्हाईट घातलेत, लक्षात ठेवा. खाली पडला ना आणि ड्रेसला डाग पडला तर बघा.
आता तिने स्पॉन्सर केले मला आज मॅगी चक्क.
काय ग, ती बोलते मामा आपण मॅगी खाऊया दोघं जण.
बघ
मामाला पण लहान केलाय
मम्मीने विचारला.
बघ केवढी लांब लांब आहे बघ नूडल्स.
तुम्हाला <laughs> कार्टून.
अरे एकच खायची नाही दोघांनी.
चला निघायचंय, वाजले बघा. नाही काही नाही. आई रेडी का? आई पहिले उशी वगैरे सगळं टाकते. दीदी रेडी? दीदी रेडीच आहे.
Okay, ready.
ganpati Bappa
morya.
मोरया.
चलो.
चला आम्ही निघालो आता जायला. फोटो बिटो काढून झाले. आम्ही बघत होतो की एका अँगल मध्ये सगळे राहतोय का आपण, एकाच मान जातोय असं होते. म्हणजे ठीक आहे चल ऍडजस्ट करून होऊया. तर झालं, ganpati bappa morya, निघालो आम्ही आता.
आम्ही पोचलो पालीला.
आणि गर्दी नाही आज.
आज आपण एकदम
आज निवांत सर्व.
निवांत आलोय. चला, गाडी लावली पार्किंगला.
आज सगळ्यांच्या गाडीत बसले आणि आपण आलो.
आम्ही आलोय आरामात दर्शन घेण्यासाठी. ओवीनी व्हाईट घातलाय, मी येल्लो घातलेला आहे. ऊन लागतोय.
मामाने व्हाईट घातलेला आहे.
मामा आणि भाचीने मॅचिंग केलंय, व्हाईट व्हाईट झालंय. मी येल्लो आहे, दीदी थोडी ग्रीन आहे.
काल पण मॅच केलं आणि आज पण मॅच केलं.
ओके, तू मामाची लाडकी आहेस ना, म्हणून मॅचिंग करते. चला,
आणि तू आणि मम्मी आणि तू.
आम्ही बहिणी आहोत ना, म्हणून आम्ही मॅचिंग करतो. तर चला दर्शनाला जातो. पालीचा डोंगर.
आपोआप आग लागते.
चला चाललो आम्ही. आई आता मला साडी नेसायची होती, पण आम्ही दोघींनी साडी नाही नेसली, आईनेच साडी नेसली. माझं कसं आहे, ब्लाऊज इकडे असते, साडी एक इकडे असते, तेव्हा मला भेटलीच नाही साडी. म्हणून विचार केला जाऊ दे चल ड्रेसच घालते. दीदीने आणली होती साडी, पण मी नाही नेसली, तर मग ती पण बोलली ठीक आहे मी पण ड्रेसच घालते. आणि आमच्या मॅडमची एक झोप झालेली आहे, थोडी झोपलेली ती.
ती झोपलेली आता.
आता नंतर येताना ती माझ्या मांडीवर बसेल, आता मी तिला घेतलेच नाही. तर नेहमी अशी बसले की झोपते पूर्ण, ड्रेस बीस पूर्ण चुरून. आणि आता कशी झोपलेली ती, दीदीकडे डोकं, बाबांकडे पाय, अशी तिघा जणांच्या पूर्ण मांडीवर झोपली होती. तर चला पोचतो आम्ही, दर्शन घेतो मस्त निवांत, आणि मग दर्शन झाल्यानंतर आम्ही नाश्ता करतो.
गर्दी नाही आहे, निवांत मस्त दर्शन भेटेल आज.
ओवी मोरया,
दर्शनाचा लाभ घ्यावा.
उंदीर मामा की उंदीर मामा की.
जय जय गणपती बाप्पा.
मोरया.
चला दर्शन मात्रे कामनापूर्ती.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नागतीच गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. दर्शन झालं आमचं मस्त, आरती सुद्धा मिळाली. आणि आम्ही आलो तेव्हा कोणच नव्हतं, निवांत दर्शन घेतलं. आणि जेव्हा मी बसलो तेव्हा नंतर गर्दी चालू झाली, पण मस्त वाटलं जरा. दर्शन निवांत झालं, प्लस आरती सुद्धा मिळाली. आता चाललो, आता काही नाश्ता करतो, खातो आणि मग निघू घरी. सगळे आमचे असे इकडे तिकडे पसरलेत, खूप असे टूरवाले वगैरे आलेले आहेत, त्यामुळं आली तर एकदाच गर्दी येते, नाही तर मग कोणच नसतं असं होतंय. पण मस्त दर्शन मिळालं आहे ना.
खूप छान छान, निवांत एकदम.
देवा निघताना, घरातूनच निघताना मी बोले, देवा निवांत दर्शन मिळू दे मला, आणि मस्त दर्शन झालं आणि आरती सुद्धा मिळाली आम्हाला, त्यामुळे छान वाटते, फ्रेश एकदम. आता इथे आलोय, म्हणजे मंदिराची बॅक साईड इथे फोटो काढतो, थोडं काहीतरी नाश्ता करतो आणि मग घरी निघतो.
मंडळी जरा इकडे बघा. हो साहेब.
हे बघ ना, काजू बघ कसे काढतायत, बी काढतायत ना काजूचं, कच्चे काजू आहेत.
हा कच्चे काजूचे गरे काढतोय, गोळे.
बघ ना, ते असं कोयता घेऊन बरोबर काढतायत. काजू बघ कसे काढतायत ते, काजू आहे ते, कच्चो काजू.
चला,
चला,
काय काय घेणार साहेब? अरे आपल्याकडे 120 रुपये आहेत, त्याच्यातनं घेऊ शकता तुम्ही. ओके.
ओवीची खरेदी सुरू. काय ना, आल्यापासून तेच बघते की दर्शनाचं राहिलं साईडला, पहिले मी काय खेळणं घेऊ इथून. काय ग, तर पेढे वगैरे आहेत खायला.
तिचे पैसे माझ्याकडे आहेत.
अच्छा, मामाकडे दिलेत का पैसे? चला आता काय बघते काय माहिती. इकडे आला ना तिला एक तरी किचन किंवा काहीतरी. काय आवडतंय, काय
यो यो
काय आवडलंय?
यो यो
काय यो यो? अच्छा, हॅलो किटी. हे काय यो यो काय आहे पण ते मेटलचं काहीतरी आहे.
यो यो
अरे म्हणजे भवरा आहे का?
नाही ग, यो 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 यो.
चला या पुढे,
मलाच नाही माहिती काय आहे ते. ह्यांची आजकालची खेळणी म्हणजे काय.
चला या पुढे.
ए ये चल ओवी.
हा, पाऊच घेतलाय.
काय घेतलंस दाखव. पाऊच घेतलाय. कशाला? पैसे ठेवायला.
हा, ठेवा याच्यातच आता.
देतो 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 देतो, तुझे पैसे देतो.
<laughs> अच्छा, पैसे मामा दे रे तिचे, तिच्या वॉलेटमध्ये टाकायला. ओके, नवीन वॉलेटमध्ये पैसे. <laughs> झालं खुश? चला आता अजून एक.
अजून
<laughs> मामा चल रे.
तेवढेच होते.
नाश्ता करतो पुन्हा एकदा. आम्ही मिसळपाव ऑर्डर केलेला आहे, मिसळपाव आणि रस्सा.
एकात दोन. हं.
हा तेच ना. आणि अच्छा, माझा वडापाव, मला
माझा वडापाव.
माझं आलंच नाही.
वडापाव
येतो येतो येतो.
आवडता, मग मी वडापावच घेतो.
माझे रोजच लेट येतं, माझं रोज.
येईल येईल, तुझी पावभाजी स्पेशल आहे ना, म्हणून जरा वेळ लागेल त्याला. आम्ही खातो, घ्या प्रत्येकाचं. माझा वडापाव आहे, घे आई, घे पावभाजी, सॉरी मिसळ पाव. आई घे, पप्पा आईला दे. ओके चला सुरुवात. ओवीला वेटिंग. बरं, ओवीची आली नाही अजून, आम्ही करतो सुरुवात.
आणि सुरुवात तुझी भाई माझ्या पोरीला नाही पण.
ओवीची पावभाजी आलेली आहे. कशी आहे पावभाजी तुझी?
मस्त.
मस्त आहे, आवडली का? ते खातायत. इथे पुन्हा एकदा वडापाव घेतलाय, मस्त आहे ना टेस्ट? ए आता पुढे बसणार आहेस का? अय्या अय्या, काल माझ्या हाताला मुंगे आले हो, 25 किलोची गोण सांभाळून. 25 ना जास्त वाढली असेल आता ती, 27 26 तेच.
27, 26.
थंडा पिणार आहेस?
म्हणजे तुला पाहिजे तो.
पोट नाही भरला? झोपली तर मिळणार नाही. हा, झोपली तर थंडा मिळणार नाही कोणाला. चल उठ, चल मला बसू दे, चल. अरे ये हो चल. आणि आता आलोय आम्ही नागोठण्यामध्ये थंडा प्यायला. पालीला कधी आलो की आम्ही नागोठण्यामधूनच येतो. आणि इथे एक ज्यूसवाला आहे. प्रीत जेव्हा कॉलेजला होता ना, इथंच त्याने डिप्लोमा केलेला आहे नागोठण्याला, त्यामुळं तो कधी कॉलेजला आला की इथे थंडा प्यायचा. तर तो कधी आम्ही इकडे आलो नागोठण्यामध्ये तर तो नेहमी आम्हाला थंडा प्यायला नेतो. फेमस आहे इथे नागोठण्यामध्ये, मस्त मिळतो थंडा. मी 1-2 वेळा पिलेला आहे. तर आता आलोय सगळीजण, आता पुन्हा एकदा आम्ही थंडा पितो. तो वेगवेगळ्या फ्लेवरचा असतो, चिकूचा, आंब्याचा बोलला, पायनॅपल, पिस्ता. तर चला पितो आम्ही. श्री जोगेश्वरी ज्यूस सेंटर आहे, तिथे आम्ही थंडा प्यायला येतो. प्रीत अगोदर कॉलेजला असायचं तेव्हा यायचा, तर आम्हाला पण आणतो प्यायला. मस्त असतो इथं ज्यूस. ओवी कुठे बसले? अच्छा ओवी तिकडे आहे.
नाही.
ऍपल आहे का? दीदी घे, दीदी घे. ए आमचाच पहिला आला, तुझा पायनॅपल आला नाही, आमचा ऍपल वाला आला. प्रीतले होते. हा आहे ऍपलचा ज्यूस. कसा आहे? मस्त आहे? पाहिजे का तुला?
ओके.
ठीक आहे.
काय म्हणते? टेस्टी.
खूप दिवसांनी आलो ना.
येस, कसं वाटतंय?
चिकट झाले तो हा.
मस्त. तू कधी यायचास
मी ज्यावेळेस कॉलेजला होतो इकडे नागोठण्यामध्ये, त्यावेळेला यायचो प्यायला ज्यूस, कारण इथे बाजूला बस स्टँड आहे ना नागोठण्याचं.
प्यायला? आता बायकोला घेऊन येतो. <laughs> आणि इथे पूल आहे, जुना पूल आहे नागोठण्याचा आणि नदी आहे खालून.
आपल्या इकडून बोलूया ना, बरोबर.
तर प्रीत आम्हाला दाखवायला आलाय. खूप जुनं पूल आहे हे, खाली तुम्हाला दाखव.
ईगलच्या बहिणी, ईगलच्या बहिणी.
हो, घारी आहेत, जरा घारी आहेत, खूप खालूनच आहेत त्या, पाणी पितात वाटतं. तर हे जे आहे ना पूल खूप जुना आहे, तर ते बघायला आलोय आम्ही.
अंबा नदीवरचं पूल.
हरण.
तर खालून नदी जाते, तर ते बघतोय.
हरण.
हॉरर काय हॉरर. हॅलो, हाय हाय. हे तिघ जण तिथंच थांबलेत. आम्ही इकडे पुलावर जरा बघतोय काय आहे. पहिल्यांदाच मी तर आले इकडे.
मी पण हॉरर.
प्रीतला माहितीये, प्रीत आलेला आहे. त्याचं कॉलेज इकडूनच आहे आणि बस स्टँडच्या साईडलाच आहे. त्यामुळं कसं बनवले होते बघ, पाणी जायला असे होल ठेवले होते का त्यांनी?
नदी भरते ना पूर्ण, पाणी ओव्हरफ्लो होतो.
हा, ओव्हरफ्लो होतो एवढी भरते.
हा बरं, नागोठणे.
हीच ती नदी जी आपल्याकडे जाते ती ना,
हा, हीच आपल्याकडे धरमतरला जाते अंबा नदी.
धरमतरला जाते ती अंबा नदी.
ए, अंबा नदीला आम्ही गेलते. अरे खोपोलीला आहे ना,
अरे बाबा, अच्छा ठीक आहे ठीक आहे.
खोपोली जिथे आमची ट्रिप गेलते तिकडे अंबा नदी आहे.
हा, तिकडूनच येते ही, आपल्याकडून पण जाते ही गाडी येते. पाठी बघ, पाठी बघ, केवढूसा रस्ता आहे हा,
तिकडे काहीतरी शिवाजी महाराज जिथे चालतात ना, म्हणजे जिथून चालतात.
है ना.
ते पूर्ण भरतं पावसाळ्यात, दोन्ही बाजूनी पाणी भरून वाहतं. त्याच्यामुळे नागोठण्यात पण पाणी जातं भरपूर.
होल बघ कसे बनवले. घारी बघ ना केवढ्या जवळून बघते मी तर.
झूम कर आणि घे,
नाही येत पण ते फिरते तिकडे तिकडे, त्यामुळे झूम वरतून पण असं.
आले बघ, आले बघ, आले बघ, आले बघ, आले बघ, आले आले बघ.
अरे नाही येत.
ते मी करतो.
चला पुलावर आलो जरा बघायला.